रामकृष्ण हरी मंडळी, अर्जुनाने श्रीकृष्णाला विचारले, मी आषाढ महिन्यातील देवशयनी एकादशीविषयी ऐकले आहे. मला शुक्ल पक्षातील श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीची कथा सांगण्याचे कार्य करावे. एकादशीचे नाव, विधी, पूजा, एकादशीचा उपवास केल्याने माणसाला कोणत्या प्रकारचे यश मिळते? भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला म्हटले, हे श्रेष्ठ धनुर्धरा, मी श्रावण महिन्यातील पवित्र एकादशीची कथा सांगतो. एका वेळी भीष्म पितामहने लोकांच्या फायद्यासाठी नारद मुनींना ऐकवली होती. नारद मुनींनी भीष्म पितामह यांना सांगितले होते की आज माझी श्रावण महिन्यातील एकादशीची कथा ऐकण्याची इच्छा आहे, तर तुम्ही मला ही एकादशीची कथा सांगा. त्यावर भीष्म पितामह सांगू लागतात, श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीचे नाव कामिका एकादशी असते. या एकादशीची कथा ऐकल्याने फळप्राप्ती होते. कामिका एकादशीच्या मध्ये शंख, चक्रा, गदाधारी भगवान विष्णूची पूजा केली जाते. जी लोक धूप दीप लावून मनोभावे भगवान विष्णूची पूजा करतात त्यांना गंगा स्नानाचे पुण्य लाभते. सूर्यग्रहण, चंद्रग्रहण, केदारनाथ आणि कुरुक्षेत्र येथे स्नान केल्याने जे पुण्य मिळते तेच पुण्य या एकादशीचा व्रत केल्याने मिळते. कामिका एकादशीचा उपवास केल्याने सर्व पाप नष्ट होतात आणि भगवंताची कृपा राहते. माणसांना अध्यात्मातील जे फळ मिळते त्यापेक्षा जास्त पुण्य कामिका एकादशीचा उपवास केल्याने मिळते. यातून माणसाला स्वर्गाचे सुख मिळते. तुळशीची पूजा करून भगवान विष्णूची आराधना करावी आणि हा उपवास करावा. तर अशा प्रकारे आहे कामिका एकादशीची कथा, व्रत व त्याच्याविषयीची माहिती. तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व अशाच प्रकारची माहिती पूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनल.